काल ज्यांची पक्षातून हकालपट्टी झाली, शिवसेना भवनातून माजी जिल्हा प्रमुख बंडू खेडकर, माजी शहर प्रमुख गौरव कोडगिरे यांची काल सामनाच्या अधिकृत पत्राकडून त्यांची हकालपट्टी झाल्यानंतर स्वाभाविकच आहे, ज्यांना पदावरून काढल्यानंतर नाराज होऊन त्यांनी जे आरोप केलेले त्या आरोपात काय तथ्य नाही, परंतु त्यांनी उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त नांदेड शहरातील शिवसैनिकांचा मेळावा महानगर शिवसेनेतर्फे ठेवण्यात आला होता. संपूर्ण नांदेड शहर भगवमय झाले असताना एक नवचैतन्य वातावरण नांदेड शहरात निर्माण झालं. नांदेड शहरातील सर्व पदाधिकारी उत्साहात असताना या मेळाव्याला गालबोट लावण्याचा प्रकार ज्यांनी केला, पक्षाने तात्काळ कडक कारवाई केलं. मी पक्षप्रमुखांचं, आदरणीय उद्धव साहेबांचं अभिनंदन करतो की पक्षशिस्तीमध्ये सगळ्यांनी काम करायला पाहिजे आणि पक्षाची चौकट गेल्यानंतर पक्ष शिस्तभंगाची कारवाई करणारच आहे. आणि काल माजी शहर प्रमुख गौरव कोडगिरेने जे पत्रकार परिषद घेऊन नेत्यांच्या विरोधात आरोप केलेले आहे, ते आरोप म्हणजे पदावरून हकालपट्टी केल्यानंतर नैराश्यातून केलेला प्रकार असून मी गौरव कोडगिरे किंवा त्यांना आवाहन करतो की आपण इतके दिवस शिवसेनेमध्ये असताना का केलं नाही तुम्ही आरोप? तुमची हकालपट्टी झाल्यानंतर पक्षातून हकाल का करता तुम्ही? आणि त्यांनी ज्या पद्धतीने आरोप करत आहेत, आरोप अत्यंत चुकीचा आहेत. आणि विषय मी गौरव कोडगिरेंना किंवा त्यांच्या सहकाऱ्यांना आवाहन करतो की सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आमचे दैवत आहेत, ठाकरे परिवार आमचा दैवत आहे. गेल्या 40 वर्षापासून मी शिवसेनेमध्ये काम करतो. 89च्या दरम्यान, 88च्या दरम्यान मी शिवसेनेत आल्यानंतर 2 मार्च 1990ला जे DR देशमुखची विजय मिरवणूक निघाली, लाठीचार झाला, त्या लाठीचारमध्ये माझ्या एका उपशाखा प्रमुखाचं पाय गेलं, गोळीबार झाला. तेव्हापासून कार्यरत असलेला मी शिवसैनिक. आणि त्यांनी म्हणतात की उद्धव साहेबांवर मी टीका केली, त्यांना आव्हान आहे की माझी क्लिप दाखवावं. मी कायदेशीर नोटीस दिलेली आहे आणि एका स्थानिक वर्तमानपत्रामध्ये तशी बातमी आली, त्यांना पण मी नोटीस दिलेली आहे की नाहीतर मी अब्रू नुकसानाची दावा त्यांच्यावर ठोकलेली आहे.
गौरव कोडगिरीला नोटीस दिली का?
हो, गौरव कोडगिरेला आणि ज्या वर्तमानपत्रांनी बातमी दिली आज दोघांनाही मी नोटीस दिलेली आहे की तुम्ही माझी बाईट दाखवायची की मी सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांवर टीका केली आहे.
माफ करून जर कोणी जर करत असाल तर त्याला अर्थ नाही आणि कायदेशीर नोटीस दिली, कायदेशीर मार्गानेच आम्हीच त्यांना लढा देऊ. आणि त्यांनी जे हकालपट्टी केल्यानंतर त्यांनी 2 दिवसापासून जे धुमाकूळ घातलेलं आहे तर त्याला कडवट शिवसैनिक जशात तसं उत्तर देतील. शिवसैनिक कधी घाबरणार नाही आणि पळकुटा राहणार नाही. आम्ही शिंदे गटाला तर खेळतो, हा तर काय, आता याची पक्षातून हकालपट्टी झालेली आहे. तर आपल्याला विनंती आपल्या माध्यमातून की आपण बातमी देत असताना सत्य क्रॉस चेकिंग करायला पाहिजे. कोणी काही म्हणलं, आता गौरव कोडगिरीला ची परिस्थिती काय आहे, कशा प्रकारे तो शहर प्रमुख असताना कशा प्रकारे पक्ष कार्य केलं, पक्षाची पूर्ण त्याचा बायोडाटा तयार केले होते, अकार्यक्षम म्हणून त्याला काढण्यात आलं.